नमस्कार, आज आहे शुक्रवार आणि हळदीचं लेपन, दारात रांगोळी वगैरे झालेली आहे. गॅसच्या शेगडीची पूजा करून झालेली आहे आणि खिचडी बनवली, उपवास होता. आणि मंदिरात गेले मी सकाळी सकाळीच ओटी वगैरे घेऊन. आपल्या कुलदेवतेची ओटी भरावी श्रावणात. मग आमच्या इथंच तुळजाभवानीचं मंदिर आहे, मग मी तिथं नेहमी जाते. तुम्हालाही माहीत असेल मी नेहमी जाते. श्रावणात, मार्गशीर्ष महिन्यात, नवरात्रीत अशी ओटी भरायची असते. मी श्रावणामध्ये साडी खण वगैरे घेऊन अशी जोडव्या बांगड्या अशी जाते. घरी आमच्या मावशी येतात, त्यांची पण ओटी भरली. माझी पूजा सकाळी झाली होती आणि कुंकुमार्चन केलं, तसंच देवीचं नमनाष्टक बोलले, वैभवलक्ष्मीचं व्रत चालू आहे ते सुद्धा केलं, पुरणाचे दिवे केले होते आणि अशी माझी पूजा झाली. आणि रात्री झोपताना दिवे बंद केले तेव्हा असं लक्ष्मीचं रूप दिसत होतं, ते सुद्धा तुम्हाला दाखवलं.